लाडू झाले का?
हा, झाले आता लाडू. ते ना मोटूला लय लाडू आवडते आपल्या.
हा, बरोबर आहे ना, मोटूला आवडता ना.
हा, मग त्याच्यामुळे त्याच्यासाठी हे लाडू बनवले मी.
हो ना.
हा ना, तो कुठं गेला खेळायला काय माहिती नाही. आता पाहते त्याला. हा. पण त्याला आवडत रे हे लाडू.
जाऊ दे, काही नाही. तो खूप खातो ना गे.
हा.
मेथीचे लाडू म्हणता ना याला?
हा, मेथीचे लाडू म्हणतात त्याला, लय आवडत.
माहिती आहे मला, आवडत त्याला खूप.
हा.
बरं, जरा थोडासा चहा ठेव गं मम्मी, डोकं दुखतं लई.
चहा ठेव का?
हो.
बर बर, चालेल.
दादा, दादा.
काय रे माऊली?
अरे, तो आपला पतलू नाही का?
हा.
अरे, तो आहे ना, शेजारची मावशी आहे ना, त्यांच्याकडे आहे ना हे मागू राहिला लाडू.
लाडू मागतोय?
हा, आणि ना त्यांनी ना लाडू नाही दिले तर तो तिथे रडत बसलेला आहे.
आपला पतलू?
हा.
ए मम्मी.
अरे, आपल्या पतलूला मी किती लाडू घेतले केले बघ.
त्याला सांगितलं नाही का मम्मी तू?
कुठं आहे?
हे बघ, किती लाडू केले डबा भरून बघ.
कोण बरं? बघू दे मला.
हे बघ. हे बघ, किती लाडू केले.
अरे मम्मी.
हा.
त्याला सांगितलं नव्हतं का तू?
नाही ना, त्याला नव्हतं सांगितलं अरे.
अरे देवा, आता तर रडत बसला. चल बरं त्याला घेऊन
चला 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 चला.
चल बरं.
चला, आपण जाऊ त्याच्याकडं, पतलूकडं.
काय राव यार.
चला चला चल.
कुठं आहे रे माऊली?
हा? ये इकडं बसेल होता, इतक्यात इकडं कुठं तरी.
चल गं मग, पाय बरं पटकन.
पण तिकडं पाय ना मग कुठं गाडीच्या तिकडं आडोशाला बसला असेल.
इकडे बाबा इथं होता का?
इकडेच कुठं तरी.
या खुर्ची बसेल होता का?
हा, इकडं बसेल होता. हा.
अरे, खुर्ची तर कधी सुन राहिला मग मला.
हा, तुझं खुर्ची नाही रे.
नाही, तो इकडंच बसेल होता.
चल बरं, तिकडे जाऊन पाहू, तिकडे गेला का?
तिकडं जायचं.
आणि पतलूला काय करावं बा?
अरे.
इकडं बी नाही.
या पतलूला काय करावा, एक ठिकाणी बसत नाही बाई हा.
तुला सांगितलं असतं ना का लाडू बनवले असं, तर पतलू कुठं बाहेर गेलाच नसता.
हा ना रे, पण आता
त्याला लाडू दिले नाही म्हणून तो रडत बसला असं येऊन सांगू राहिला आता.
हा ना.
आता काय करायचं सांग बरं, तू कुठं गेला?
आता चांगला शोधू आपण, चला.
काय रे माऊली आता?
इकडंच बसेल होता ना त्या खुर्चीवर.
इथं बसला होता असं?
हो, तिकडंच बसेल होता तो.
मग आता गेला कुठं तो?
काय माहिती तो कुठे गेला.
चला, आपण इकडे पाहू परत.
यार, ए यार, इकडे ये बाबा.
हा.
अरे, तो तर आपल्या इथंच बसेल ना रे, आपण तिकडेच बघतोय त्याला.
पतलू, पतलू, काय झालं पतलू?
मम्मी.
हा.
मी नाही का त्या काकू गेलो होतो ना.
हा. हा हा.
ती काकू नाही का, ती काकूनी मला लाडू नाही दिला.
हा. लाडू नाही दिला?
आता लाडू होता त्यांच्या, दिलाच नाही मला.
कसला लाडू होता तो?
तो खायचा लाडू असतो.
अरे पतलू, तुझ्यासाठी मी लाडू केले.
नाही केले, खोट बोलती तू मम्मी.
तुला दाखवते, चल चल, मी तुला दाखवते.
कुठे आहे लाडू?
चल उठ.
चल दाखवते, चल तुला.
घरात.
खरंच?
घरात आहे, चाल तू घरात.
घरात चल.
घरात चल.
घरात लाडू आहे आपल्या.
हो.
हो.
अरे वा, घरात लाडू, घरात लाडू आहे आमच्या.
हा, घरात लाडू आहे, चल.
चल ना.
चल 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 चल, ये हळूहळू ये.
चल.
मम्मी,
रडू नको आता, तुला लाडू केले ना मी.
ते गोड लाडू मला लय आवडते ते लाडू.
हा. हा, मग देते ना तुला, बघ ना कसे लाडू केले मी, तुझं दाखवते, चल.
कुठे आहे? इथं आण ना मम्मी तिकडं.
इकडे चल. इकडे आणू का? बर बर.
इकडे आण मम्मी तू तू.
इकडे बस पतलू.
माऊली, मम्मीनी लाडू बनवले.
हा. हा.
लाडू मला तुला नाही देणार मी आता.
लाडू असे नाही, मला बी पाहिजे.
हे बघ पतलू, किती लाडू केले बघ.
नाही. कुठे आहे मम्मी? खोटं नको बोलू.
नाही ना पतलू, बघ किती लाडू बनवले पाय.
आ, वा वा मम्मी, मम्मी, हे लाडू मी खाणार आता.
मला बी पाहिजे.
मम्मी, नाही, माऊलीला मी माऊलीला नाही देणार आता.
बघ बरं किती छान लाडू बनवले मी तुझ्यासाठी. नको देऊ, नको देऊ, कोणालाच नाही द्यायचे.
नाही, मला पाहिजे.
नाही नाही.
ते शेजारच्या काकून तुला लाडू नाही दिला.
नाही दिला अगं मम्मी, खूप रडलो मी तिथे.
हा, आता एक लाडू खाय, धर धर लाडू खाय.
हो.
हा लाडू खाय, हा धर खा, थोडं खा.
आता.